आपल्या लग्नात सगळ्यात जास्त खुश असते ती आपली आई. नवीन येणाऱ्या सुनेला आनंदाने ओवाळून आपल्या पदरात घेते ती आपली आई. आणि आपल्या आई वडिलां इतकंच प्रेम तुझ्या आई वडिलांवर करेन असं शपथ घेऊन येते ती आपली बायको. सुरुवातीच्या काळात आईचा एक शब्द खाली पडू देत नाही ती आपली बायको. पण नेमकं कुठे, कधी आणि का बिनसतं ते कळतच नाही. पण सध्या अनेकांच्या डोक्याचा सगळ्यात मोठा ताप, सगळ्यात मोठं फ्रस्ट्रेशन हे आईचं आणि बायकोचं भांडण आहे. आता त्या दोघींपैकी नेमकं कुणाचं बरोबर आहे, कोणाचं चूक आहे हे देवालाही कळणार नाही, दोघीही बायकाच. पण एक गोष्ट मला जाणवली, ज्या दिवशी भांडण होतं त्या रात्री बायको तुमच्या कुशीत येऊन रडते, मायेची मिठी मिळते, स्पर्श मिळतो, सांत्वन मिळतं, मोकळी होते आणि झोपते. पण आईचं काय? आई रात्रभर तळमळत असते, ना मायेचा स्पर्श, ना ऊब, ना सांत्वन. तुम्हाला आठवतं का हो आईला शेवटची मिठी कधी मारली होती? फक्त आईसाठी म्हणून कधी गाडीतून, बाईकवरून राऊंड मारायला गेलोय? शेवटचं कधी आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलोय? फक्त आईसाठी म्हणून तिचा आवडता खाऊ घेऊन आलोय? ती स्वतःहून यातलं काहीही मागणार नाही. पण प्रत्येक व्यक्तीला प्रेमाची व्याकुळता असतेच. सध्या तुमची आई तुमच्या जवळ असेल तर आज जाऊन नक्की तिला मिठी मारून बघा, आणि जवळ नसेल तर तिला फोन करून I love you आई असं म्हणून बघा, आणि किती समाधान मिळतंय ते मला नक्की सांगा.
ती आई होती म्हणून.